जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या ह्रृद्य आठवणी. संग्राहक श्रीयुत ल.ग. तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण क्रमांक 191. थोडी बळजबरी हवी. बोटीवरील नोकरीतून निवृत्त झालेल्या एका अधिकाऱ्यानं श्री महाराजांना आपली खरी अडचण सांगितली. तो म्हणाला, महाराज, मला नाम घ्यावंसं वाटतं, पण एका जागी स्वस्थ बसवत नाही आणि बसलो तर नामाचा कंटाळा येतो. त्याला काय करावं? श्री महाराज थोडे हसले आणि म्हणाले, तुमचा नातू कितवीत आहे? तो पहिलीत आहे. असं सांगून तो आपणच म्हणाला, काय करावं महाराज, तो उन्हाळ आहे, त्याला बळजबरीने एका ठिकाणी बसवून अभ्यास करून घ्यावा लागतो. यावर श्री महाराज म्हणाले, मी तेच सांगतोय, आपलं मन उन्हाळ आहे, त्याला एके ठिकाणी स्वस्थ राहण्याची सवयच नाही, त्याला थोडी बळजबरी करून नाम घ्यायला लावलं पाहिजे. नामामध्ये भगवंताची शक्ती असल्यानं नाम घेणाऱ्याची देहबुद्धी क्रमाक्रमानं कमी होते आणि नाम स्थिरावतं. ही होती आठवण क्रमांक 191. आता ऐकूया आठवण क्रमांक 192. कर्तव्याचं फळ विपरीत का मिळावे? एक अतिवृद्ध गृहस्थ डोळ्यात पाणी आणून आपली दुर्दैवी हकीकत श्री महाराजांना सांगू लागले. ते म्हणाले, महाराज, माझी पत्नी माझ्या तरुणपणीच निवर्तली. माझे 3 मुलगे त्यावेळेला लहान होते. लोक लग्नाचा आग्रह करू लागले, पण सावत्रपणाचा धोका नको म्हणून मी पुन्हा लग्न केलं नाही. मुलांच्या खाण्यापिण्याकडे, कपड्यालत्त्याकडे आणि शिक्षणाकडे मी स्वतः लक्ष देऊन त्यांना वाढवलं. ते करीत असता माझ्या सुखसोयींकडे मी मुळीच लक्ष दिलं नाही. मुलं मोठी झाल्यावर प्रत्येकाला भांडवल पुरवून स्वतंत्र व्यवसाय काढून दिले, त्यांचे विवाह करून दिले. मुलांचं उत्तम चाललंय, पण आता सुना आणि मुलं मला म्हणतात, तुम्ही निघून जा, तुम्ही आम्हाला नको, चालते व्हा.
हे सांगताना आलेले हुंदके कसे तरी आवरीत ते पुढे म्हणाले, महाराज, स्वतःच्या सुखाचा पूर्ण त्याग करून मुलांच्या बाबतीतलं कर्तव्य मी इतकं मनापासून केलं, त्याचं असं विपरीत फळ का मिळावं? म्हाताऱ्याची व्यथा पाहून आजूबाजूच्या मंडळींनाही वाईट वाटलं. तेवढ्यात श्री महाराज प्रेमानं म्हणाले, अरे रे, मुलांनी असं करणं अगदी गैर आहे. खरंच हे त्यांच्या हिताचं पण नाही. तुम्हाला म्हातारपणी असं वागवण्यामध्ये ते फार चूक करतायत. त्यांचं असू द्या, पण तुम्ही शेवटी जो प्रश्न विचारला तो मात्र संयुक्तिक नाही. असा विचार करा की कर्तव्य म्हणजे काय? मी जे करायला पाहिजे त्याचं नाव कर्तव्य. आता मी जर ते करायलाच हवं तर तो म्हणजे दुसरा कसा वागतो याचा संबंध येतोच कुठे? म्हणजेच फळाचा संबंध येत नाही. कोणत्याही कर्माचं फळ प्रारब्धाप्रमाणेच मिळतं. म्हणून तुम्ही आपलं कर्तव्य चोखपणे केलं याचं समाधान वाटू द्या आणि आजची स्थिती आपल्या प्रारब्धानुसार आलेली आहे हे ओळखून त्याबद्दल खंत बाळगू नका. मनाला नामात गुंतवून त्याला विरंगुळा द्या आणि आपलं कल्याण करून घ्या. ही होती आठवण क्रमांक 192. सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.